Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काही मराठीची वाक्य बघणार आहोत. प्रश्नार्थक वाक्य आहे आणि ती इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने करायची ते इथे आपण बघणार आहोत. तर बघा, पहिलं वाक्य जे आहे, तो किती वेगाने गाडी चालवत होता. आता हे जे वाक्य आहे, या सगळ्या वाक्यामध्ये लक्षात घ्या की या सर्व वाक्यामध्ये किती हा जो मराठी शब्द आहे किती, यासाठी आपण हाऊ इथे वापरणार आहोत. हाऊ हे प्रश्नार्थक जो शब्द आहे तो आपण इथे वापरणार आहोत. तर मराठी वाक्यामध्ये प्रश्नार्थक शब्द जो असतो तो आपण अगोदर इथे बघायचा असतो, तो आपण 1 नंबरला घेणार आहोत. ठीक आहे. किती हा प्रश्नार्थक शब्द आहे, त्याला इंग्रजीमध्ये आपण हाऊ असं लिहितो. हाऊ. ठीक आहे. काय आलं? हाऊ. आता किती वेगाने म्हटलंय, किती वेगाने, वेगाने म्हटल्यावर फास्ट, फास्ट म्हणजे वेग, how fast. त्यानंतर जे सहाय्यकारी क्रियापद येईल वॉज. वॉज काय येईल तर चालवत होता, म्हणजे हे वाक्य भूतकाळातील आहे, होऊन गेलेलं आहे. How fast was, तो चालवत होता म्हणजे ही ड्रायव्हिंग, गाडी चालवत होता म्हणजे काय, गाडी चालवत होता म्हणजे ड्रायव्हिंग, तो म्हणजे ही आणि ड्रायव्हिंग DRIVING, चालवत होता म्हणजे क्रिया चालू आहे असं म्हटलेलं आहे. चालू भूतकाळातील वाक्य आहे. ठीक आहे. आणि प्रश्नार्थक इथे साईन आपल्याला द्यायचं आहे. पुढचं वाक्य आहे, ही इमारत किती जुनी आहे. काय आहे? ही इमारत किती जुनी आहे. कितीसाठी आपण काय लिहिणार आहोत? हाऊ. ठीक आहे. आणि किती जुनी आहे, जुनी म्हणजे काय? Old. How old, how old is ही इमारत म्हणजे this building, BUILDING आणि प्रश्नार्थक साईन. How old he this building. पुढचं वाक्य बघा, विमान किती उंचावरून उडत आहे. हे वाक्य कसं लिहिणार आपण? विमान किती उंचावरून उडत आहे, किती उंचावरून, म्हणजे आपण काय लिहिणार आहोत? How, how हाय, उंचावरून म्हणजे हाय, how high is उडत आहे, how high is the flying, FLYING. हे चालू वर्तमान काळातील वाक्य आहे, म्हणून इज वापरलेलं आहे. How high is the flying, flying म्हणजे उडणे आणि उडत आहे म्हटले म्हणजे क्रियापदाला इथे ING प्रत्यय लागलेलं आहे. ठीक आहे. पुढचं वाक्य बघा, मीटिंग किती वेळ चालेल. कसं वाक्य आहे? मीटिंग किती वेळ चालेल. आता हे वाक्य आपण कसं लिहिणार बघा, किती वेळ म्हणजे how long, how long बघा, how long चालेल म्हटलंय म्हणजे हे वाक्य कशातील आहे? भविष्यकाळातील वाक्य आहे. किती वेळ चालेल म्हणजे विल, भविष्यकाळात काय लिहितो आपण? Will. How long will the काय तर meeting, MEETING meeting last. ठीक आहे, आणि प्रश्नार्थक साईन. आणि अजून एक वाक्य बघूया, तो किती वर्षाचा आहे. आता हे वाक्य आपण कसं लिहिणार? तो किती वर्षाचा आहे म्हणजे how old, sorry, how old are you, are you किंवा how old are he, sorry you नाही येणार, ही येईल. How old are he. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण इथे प्रश्नार्थक वाक्य बघितलेले आहे. जी सर्व वाक्य जे आहे सहाय्यकारी क्रियापद जे आहे हाऊ, या क्रियापदा सहाय्यकारी जे क्रियापद आहे हाऊ, हाऊने हे सुरुवात होत आहे. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.